नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Congress चेच नेते असलेले मनीष तिवारी यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं <laughs> नुसता गदारोळ उठलेला आहे आणि कालपासून त्याच्यावर मोठी चर्चा होते. काय होतं माहिती आहे का, नेहमी आम्ही Video करतो आणि खाली जे Congress चे पंटर आहेत, राहुल गांधीचे चमचे, ते पुन्हा पुन्हा असे काहीतरी कॉमेंट करत राहतात किंवा काही जण तर अतिशहाणे आहेत, कशाला तुम्ही राजकारणाचं बोलता, तुमच्या छातीवरती शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे, शेतकऱ्याबद्दल काही बोला. आणि ही इतके बदमाश आहेत, इतके ढोंगी आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सलग 2 Video केलेले आहेत. आता प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडला म्हणूनही एक केला, कडधान्याची आयात केल्याच्या नंतर कशी अडचण म्हणून केला, ते हे बघत नाहीत, त्या व्हिडिओवर कधी जात नाही, त्या व्हिडिओला व्ह्यूज मिळत नाहीत आणि तिकडं राजकीय ह्याच्यावर मात्र टरल टरल करत राहतात. आता आम्ही टीका केली तर बोंब करणारे. आता ही जी काही टीका किंवा जे ट्विट आहे मनीष तिवारींचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे आम्ही विरोधक आहोत, टीकाकार आहोत, नेहमी राहुल गांधींच्या नावानं बोंबा मारतो, ते कोणी काही म्हणलेलं नाहीये. भाजपच्या कुठल्या <laughs> नेत्यानं काही म्हणलेलं नाहीये. मनीष तिवारी Congress च्या ज्येष्ठ नेत्यानं जे ट्विट केलेले ते मी तुम्हाला शब्दशः स्क्रीनवरती पण दाखवतो, पण वाचून ह्यासाठी दाखवतो की हे जे वारंवार बोंबा मारतात ना, तुम्ही वेगळाच अर्थ काढता, तुम्हाला काही हेच कळत नाही, म्हणून मी तुम्हाला ते जशाचं तसं तुमच्यासमोर ठेवतो शब्दशः, आणि भाषांतर पण नंतर करतो, पण पहिले मूळ लक्षात घ्या. The toppling of President Gotabaya Rajapaksa in Sri Lanka in July 2023, Sheikh Hasina in Bangladesh in July 2024, KP Sharma Oli in Nepal in September 2025, म्हणजे 23, 24, 25 सलग 3 वर्ष 3 वेगवेगळ्या भारताला लागून असलेल्या राष्ट्रांमध्ये तिथली सरकार कशी पाडल्या गेली. टॉपलिंग असा शब्द आहे, पडली नाही, पाडल्या गेली. And now the protest against Ferdinand Marcos Junior in Philippines have one world written over theme. कुठली थीम आहे जगभरामध्ये चालू असलेली, ते बघा त्यांनी लिहिलेलं आहे. Entitlement is no longer acceptable to generation XYZ. बाकीचं ठीक आहे, समजा आता काय याचा अर्थ काढायचा, आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रांमध्ये ज्या पद्धतीने घराणेशाहीचे जे सगळे वारस आहेत त्यांचे सरकार कशी पाडल्या जात आहेत. एंटायटलमेंट, हक्क, त्याचा सरळ सरळ मराठीत भाषांतर जर तुम्ही केलं तर आपल्या त्या गादीवरती आपला हक्क आहे, घराण्यांना आपल्याला दिलेला, हे लोकशाहीच्या काळामध्ये नवीन आता जनरेशन झेड, जी झेड, फार राहुल गांधींचं टरटर चालली होती ना जनरेशन झेडवरती, हे घरचाच आहे रे.
घरचाच टोमणा आहे हा, बाहेरच्यांनी मारायची गरज नाही. हे म्हणल्याच्या नंतर ज्या मिरच्या लागलेल्या आहेत बाकीच्या Congress वाल्यांना, Congress च्या प्रवक्त्यांना, त्यांना जी पळताभुई थोडी की आता काही म्हणताच येईना. घराणेशाहीचा सगळ्यात मोठं जर प्रतीक कोणी असेल तर ते स्वतः राहुल गांधी. आणि हे जे आपोआपच लागलं म्हणजे चोर के दाढी में तिनका, ते हिंदीमधली म्हण आहे ना, चोराच्या मनात चांदण, ज्याच्या जो आहे त्याला बरोबर ते लागतं, तशातला ते प्रकार होऊन बसलेला आहे. आता त्यांनी सारवासारव अशी केलेली आहे की हे सगळ्यांना कसं लागू पडतं, भाजपमध्ये पण कशी घराणेशाही आहे, ते सगळं ठीक आहे. आम्ही तर नेहमी असं म्हणतो की भाजपवर, संघावर तुम्ही टीका करा, त्यांचे प्रवक्ते येतील, तुमचं तुम्ही ते बघून घ्या काय करायचं ते. पण जेव्हा हे म्हणतंय कोण, ज्याचं म्हणजे जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर फेका नहीं करते, तसं अरे तुमच्याकडं काय ते बघा ना. राहुल गांधी हा घराणेशाहीचा जो वारस आहे तो स्वतःला त्या गादीवरचा हक्क कसा समजतो आहे आणि त्याचा नालायकपणा वारंवार सिद्ध झालेला आहे. हे नेतृत्वाला लायक नाही. याच्यातल्या दोन गोष्टी तुम्ही नीट समजून घ्या. घराणेशाही भारतीय मानसिकतेमध्ये कशी रुजलेली आहे, घराणेशाही कशी पसंत आहे, हे तोपर्यंतच म्हणता येतं जोपर्यंत त्याचे प्रत्यक्ष फायदे त्या बाकीच्या पंटरांना मिळतात. नेहरूंनी स्वतःच्या हयातीतच 1959लाच इंदिरा गांधींना, एक मला वाटतं त्याच्या आधी थोडंसं, इंदिरा गांधींना Congress चा अध्यक्ष केलेलं होतं आणि तेव्हा इंदिरा गांधीचं वय जेमतेम 40 वर्ष होतं. असं नाही की नेहरूच्या नंतर नेहरूची मुलगी मग तिला बसवलं पदावरती, हे नंतरची गोष्ट आहे. जे समर्थन करतात त्यांनी याचं उत्तर द्यावं की नेहरूंनी स्वतःच्या हयातीत बाकीचे सगळे ज्येष्ठ नेते बाजूला सारून 40 वर्षाच्या आपल्या मुलीला Congress चा अध्यक्ष कसं काय केलं होतं. या मुलीनं आग्रह धरला म्हणून केरळमध्ये निवडून आलेलं कम्युनिस्टांचं जगभरातलं पहिलं सरकार EMS Namboodiripad यांचं कशामुळे बरखास्त केलं होतं? म्हणजे तिला अध्यक्ष केलं आपल्या पोरीला, ती ढवळाढवळ करायला लागली सरकारमध्ये आणि तुम्ही ते ऐकून लोकशाहीच्या विरोधातलं जे पाऊल उचललं, मला वाटतं कलम 357 असं काहीतरी आहे ते, यांना सरकार जी अशी पाडली जातात केंद्रानं, राष्ट्रपतींनी अचानक हे करून, घराणेशाहीचे वारस. पण नंतर त्यांना तर गुंगी गुडिया म्हणलेलं होतं इंदिरा गांधींना. इंदिरा गांधीचं नंतर कर्तृत्व सिद्ध झालं आणि ह्यांच्या नावावरती आपल्याला सत्ता मिळवती ती, म्हणून नंतर मग ते घराणेशाहीचं सगळं लपून गेलं. का तर प्रत्यक्ष सत्ता मिळते आहे. सोनियाकडे जेव्हा कारभार होता आणि जोडतोड करून का होईना मनमोहन सिंग यांचं ते सरकार सत्तेवरती आले, ह्यांचे सगळ्यांचे फायदे जाग व्हायला लागले, त्याच्यामुळे सगळे चूप बसले. तेव्हा घराणेशाहीचं सगळ्यात मोठं काय माहितीये का, की जोपर्यंत तो घराण्याचा वारस आहे त्याच्या ह्याच्याखाली आपलं सगळा उल्लू सीधा होतो तोपर्यंत हे सगळे कौतुक करतात. बोंब केव्हा सुरू होती की जेव्हा हा वारस जो आहे तो नालायक निघतो आणि जो प्रत्यक्ष तो कारभारी चालवू शकत नाही आणि त्याचे फायदे मग बाकीच्या पंटरांना पण मिळत नाही.
राहुल गांधींच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठी बोंब काय होऊन बसलेली माहिती का? सलग 91 निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली Congress ला पराभव मिळाला. ह्याच्यानंतर आता अडचण अशी झालेली आहे की Congress वाल्यांना आता इथे काही फायदा दिसत नाहीये. हे म्हणताना भले त्याचं नाव घेऊ, पण प्रत्यक्षामध्ये जर हा नेता आपल्याला निवडणूक जिंकून देत नसेल, सत्ता मिळवत नसेल, तर ह्यांचं म्हणजे असं आहे की एक वेळ श्वास नाही घेतला तर चालतो, पण सत्ता नाही तर कसं व्हावं? आम्ही ते नेहमी उदाहरण सांगतो की इंद्राणी हा जो शब्द आहे ना, ते इंद्राची पत्नी नसून त्या खुर्चीची पत्नी आहे, म्हणजे गादीची, राजसिंहासनाची. तसे हे जे Congress वाले आहेत ना, की हे प्रत्यक्ष त्या सत्तेचे गुलाम आहेत. हे सत्तेवरती कोण बसलेलं हे तुलनेनं नंतर आहे. जोपर्यंत गांधी घराण्याच्या नावाखाली सत्ता मिळत होती, सत्ता टिकवता येत होती, त्याचे लाभ घेता येत होते, तोपर्यंत ही सगळी चलती चालली. आता प्रत्यक्ष Congress मधूनच हा विरोध का होतो आहे, ह्याचं काही फार मोठं तात्विक कारण नाहीये, तुम्हाला मी सांगतो. मनीष तिवारीला काय आता साक्षात्कार झाला काय की हे घराण्याचा अवतार आहे म्हणून? 2014ला राहुल गांधी, 2004ला राहुल गांधींना पहिल्यांदा तिकीट मिळाले आणि त्यांनी निवडणूक लढवली, तेव्हापासून आज तागायची गोष्ट आहे. हा नेता वयाच्या 35व्या वर्षापासून प्रत्यक्ष तुमच्या बोडख्यावर बसलेला आहे, ज्याची कुठलीही लायकी नाहीये, पण तुम्ही ते का सहन केलं तेव्हा? कारण की प्रत्यक्ष सत्ता होती म्हणून. तो जरी समोर असला तरी सोनिया गांधी सगळा कारभार बघत होते, किंवा ते अहमद पटेल सारखे सगळे मधले जे सगळे मॅनेजर होते ना, सगळं मॅनेज करणारे, त्याच्यामुळे ते लपून राहिलं. हे सगळं कोसळायला केव्हा सुरुवात झाली? 2014 मध्ये मोदींची सत्ता आल्याच्या नंतर अहमद पटेलचं महत्व कमी होऊन गेलं. नंतर तर अहमद पटेलांचं निधनच झालं. या सगळ्या धिगाण्यामध्ये सोनिया गांधीच्या हातात काही उरलं नाही आणि सलग 3 निवडणुका Congress ला सत्ता मिळवता आलेली नाही. पहिले 2 निवडणुका तर अतिशय वाईट होते, आता सुधारले तरी 99 पर्यंतच पोहोचले, सत्तेच्या पर्यंत पोहोचले नाही ना. अरुण गुजराती यांचेच नेते आहेत ना Maharashtra तले, ते काय बोलले होते? लोकशाहीमध्ये 51 म्हणजे 100 असतं आणि 49 म्हणजे 0 असतं. हे भले म्हणताना नैतिक विजय किती म्हणो, हे दुसऱ्यांना, तुमच्या आमच्यांना सुद्धा सोपं आहे. काही जे सगळे समर्थक पिलांटो लिब्रांडो आहेत ना, त्यांनाही सोपं आहे, त्यांना काहीच करायचं नाही, आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये सगळं सेफ आहे, किंवा आमच्यासारखं असं AC मध्ये बसून मस्त Video करायचे, प्रत्यक्षात काहीच नाही. पण त्याला फार मोठा फरक पडतो की जो प्रत्यक्ष कार्यकर्ता आहे, ज्याचा 24 तास धंदात राजकारण आहे, तो कुठल्याही पक्षाचा का होईना, तो गल्ली पातळीवरती, गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती जेव्हा काम करतो तेव्हा त्याला सत्ता पाहिजे असती. नुसत्या शब्दांनी त्याचं पोट पाणी भरत नाही, त्याचे उद्योग चालत नाहीत आणि तो वरती हप्ते देऊ शकत नाही. यांचंच मी तुम्हाला उदाहरण सांगतो. मग त्याच्यामुळे जेव्हा ह्या लोकांनी बोंब सुरू केलेली आता, आणि परत परत असं दिसतंय की ह्यांनी सगळे धमाके करून पाहिले, कुठले कुठले बॉम्ब, अणुबॉम्ब काय, हायड्रोजन बॉम्ब काय, आणि अजून कुठला बॉम्ब काय, त्यांचं त्यांनाच जाणे. पण ते साधे लवंगी फुसके फटाके पण सिद्ध झाले नाही म्हणल्याच्या नंतर ही टीका आम्ही करत नाहीयेत. परत सांगतो, माझ्या Video वरती खाली Congress चे जे चमचे लिब्रांडू कॉमेंट करतात ना, त्यांच्यासाठी मी सांगतो, आम्ही म्हणत नाहीयेत हे, आम्हाला काही फरक पडत नाही. पण ज्यांचं प्रत्यक्ष त्याच्यावरती पोटपाणी अवलंबून आहे, ते जे ज्यांना राजकीय करिअर करायचं आहे, अगदी नवीन पण जनरेशन, एंटरटेनमेंट ही नवीन जनरेशनला कसे मंजूर नाही हे सांगत असताना मनीष तिवारींनी आता सगळ्या विविध विद्यापीठांमध्ये जे निकाल लागलेले आहेत आणि तरुणांनी Congress ला साफ नाकारलेलं आहे. अगदी रेवंत रेड्डी तेलंगणामध्ये जे मूळचे ABVPचे आहेत त्यांच्याच राजधानीला Delhi विद्यापीठामध्ये सुद्धा Congress च्याच पॅनलचा सुपडा साफ झालेला आहे, तिथं पण ABVP निवडून आलेलं आहे. नवीन ज्यांना राजकारणामध्ये करिअर करायचे ते तरुण त्यांची संधी भाजपमध्ये शोधतात, हे ते निकाल सांगतायत, मी सांगत नाहीये हे. मनीष तिवारी सारख्यांना जेव्हा हे लक्षात आलं की हे काही खरं नाही, आपल्याला याच्यावर बोललं पाहिजे, कारण की नाहीतरी नाव तर बुडालेलीच आहे सगळी. त्याच्यामुळं ह्याच्यावरती कॉमेंट करणाऱ्यांनी ह्याचं भान ठेवा. आमच्यावरती कॉमेंट करून आम्हाला चार शिव्या घालून काहीच फरक पडणार नाहीये. तिथं तुमची जी नाव बुडालेली आहे, तुमचा जो समजा कॅप्टन जो मशगूल आहे मलेशियामध्ये दौरे करण्यामध्ये, ते बघा जरा. Delhi विद्यापीठामध्ये निवडून आलेला जो उमेदवार आहे ABVPचा, त्याचं घर कसं पैसेवाल्याचं वगैरे म्हणणारे, अरे तुमचा नेता काय करतो ते बघा ना आधी. ते तर त्यांच्यावर मी परत परत सांगतो, भाजप संघ मोदी यांच्यावरती तुम्हाला काय टीका करायची ते करा, त्याचं उत्तर द्यायला ते कृती नाही समर्थ आहेत, बोलल्या नाही समर्थ आहेत, त्यांचे प्रवक्ते वाटेल तिथे जाऊन बोलू शकतात, भरपूर त्यांच्याकडे एवढी मोठी फौजच्या फौज आहे. तुमची अडचण आहे. आता मनीष तिवारींनी हे जे ट्विट केलेलं आहे ते म्हणजे हिमनगाचं एक छोटंसं टोक आहे फक्त. जी अस्वस्थता Congress च्या ह्याच्यामध्ये खदखदत आहे ती सत्ता नसण्याची आहे, आणि ती जर सत्ता मिळण्याची पण शक्यता नाही, ह्याची जास्त दुखणं आहे. आत्ता बिहारमध्ये निवडणुका तोंडावरती आहेत. मी तुम्हाला परत एकदा चॅलेंजनी सांगतो, तुम्ही हे लिहून ठेवा, कोणाचा विजय होईल कोणाचा पराभव होईल हे नंतरचं. Congress ला जागाच किती लढायला मिळतील की 243च्या विधानसभेमध्ये त्या बिहारमधल्या तुम्हाला जागाच 50-60 मिळतात की नाही मुश्किल आहे, आणि त्याच्यातल्या किती निवडून येतात ते अजून पुढची गोष्ट आहे. आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायला लागल्या. मनीष तिवारी यांच्या या ट्विटबद्दल Congress वाले जर आत्मपरीक्षण करणार नसतील तर प्रॉब्लेम त्यांचा आहे, आमच्यासारख्यांचा काही नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.